नमस्कार. आजच्या या 38व्या पदवीदान समारंभासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आणि ज्यांच्या शुभ हस्ते, ज्यांच्या उपस्थितीमध्ये या पदवी समारंभाचं वाटप होणार आहे, ते सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल नामदार CP Radhakrishnan साहेब, महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे सभापती आमचे मित्र माननीय प्राध्यापक राम शिंदे साहेब, या कार्यक्रमासाठी जाणीवपूर्वक उपस्थित असलेले चीफ गेस्ट प्रमुख अतिथी सन्माननीय डॉक्टर संजय कुमार, अध्यक्ष कृषी वैज्ञानिक निवड मंडळ, कृषी संशोधन व शिक्षण विभाग, नवी दिल्ली. त्याचप्रमाणे या पदवीदान समारंभाला उपस्थित विद्यापीठाचे कार्यकारी परिषद सदस्य, विद्या परिषद सदस्य तसेच कुलगुरू डॉक्टर शरद गडाख, अधिष्ठाता डॉक्टर साताप्पा खरबडे, या विद्यापीठाचे आजी माजी कुलगुरू, आजी माजी आमदार, जिल्ह्यातील सर्व IPS IAS अधिकारी, ज्यांच्यामुळे हा समारंभ अलौकिक या ठिकाणी होतो आहे, ते सन्माननीय आजच्या सर्व पदवीदान समारंभाचे मानकरी, विद्यार्थी विद्यार्थिनी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आमचे सर्व शेतकरी बांधव, राहुरी कृषी विद्यापीठाच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व सन्माननीय मान्यवर, व्यासपीठावरील इतर अनेक मान्यवर आणि माझ्या सहकारी मित्रांनो, आज मला या ठिकाणी आपल्या सर्वांना अभिनंदन करताना मनापासूनचा आनंद होत आहे. आपण BSc, MSc, PhD आपल्या आयुष्यातले टप्पे अनेक पार केले आहेत, शिक्षण घेतलं आहे आणि उद्यापासून समाजामध्ये, शेतकऱ्यांमध्ये एक आगळा वेगळा विचार घेऊन शेती क्षेत्रातलं मार्गदर्शन, तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी प्रयत्नशील राहाल अशी अपेक्षा राज्याचा कृषी मंत्री म्हणून मी आपल्याकडून करतो. मित्र, शेतकरी चिंतेमध्ये आहे. शेती हा व्यवसाय बऱ्याच अंशी परवडत नाही, याची अनेक कारणं आहेत. वातावरणामध्ये सातत्याने होणारे बदल, मार्केटिंगची असलेली अव्यवस्था, शेतीमध्ये उत्पादित केलेला माल आणि उत्पादन खर्च यांचा ताळमेळ या ठिकाणी बसताना कुठेही दिसत नाही. त्यामुळे आमचे शेतकरी नाराज आहेत आणि विद्यार्थी विद्यार्थिनी कृषीची डिग्री घेतल्यानंतर नोकरी व्यवसायामध्ये कुठे संधी मिळते का हाही प्रयत्न ते करत असतात. परंतु आता आपल्याला बदलावं लागेल. कृषी क्षेत्रामध्ये आमूलाग्र असे बदल करावे लागतील, नवीन तंत्रज्ञान विकसित करावं लागेल, नवीन मशिनरी या ठिकाणी रोबोटसारख्या मशिनरी आणाव्या लागतील. जास्तीत जास्त शेवटच्या शेतकऱ्यांपर्यंत सुविधा कशा पोहोचतील, या बदलत्या हवामानाला तोंड कसं देता येईल, या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करावे लागतील, सामुदायिकरित्या प्रयत्न करावे लागतील. सरकार आपल्या पाठीशी आहे, परंतु यामध्ये सुसूत्रता आणणं ही जास्त काळाची गरज आहे असं मला वाटतं. एकीकडे वाढत जाणारा उत्पादन खर्च, दुसरीकडे मार्केटची असलेली अनास्था, तिसरीकडे उत्पादित केलेला माल त्याचा दर्जा नसणं, या अनेक गोष्टीमुळे शेतकऱ्यांना शेती परवडत नाही. त्यामुळे क्वालिटी दर्जाचं उत्पादन कमी खर्चामध्ये नवीन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून कसं उभं करता येईल या दृष्टिकोनातून राज्य सरकार प्रयत्नशील आहे, विद्यापीठ प्रयत्नशील आहे. कालच पुण्याला माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांनी कृषी हॅकॅथॉन नावाचं एक अग्रीमेंट या ठिकाणी काल लॉन्च केलं आणि या क्षेत्रामध्ये काम करणारी जी लोकं आहेत, उद्योजक आहेत, कंपन्या आहेत, खाजगी कंपन्या आहेत, या सर्वांबरोबर सामंजस्य करार करून शेतकऱ्याचा माल जगाच्या पाठीवर कसा जाईल या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत.
मी या अहिल्यानगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की शासनाच्या आदेशाची वाट पाहू नका. शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचण्याचं कसब, त्यांना तंत्रज्ञान मिळवून देण्याचं कसब आणि जास्तीत जास्त स्पर्धात्मक या ठिकाणी कार्यक्रम घेऊन शेती कशी विकसित करता येईल या दृष्टिकोनातून शासनानं लक्ष देणं गरजेचं आहे. राज्य सरकारही त्याच ठिकाणी प्रयत्नशील आहेत. विद्यापीठाचा सिंहाचा वाटा आहे. विद्यापीठ ही ज्ञानाची भंडार आहे. या शेती ह्या विषयामध्ये कृषी विद्यापीठाचा सिंहाचा वाटा असणं आवश्यक आहे. जवळपास 35,000 एकर मालकी ही कृषी विद्यापीठांची आहे, राज्य सरकारच्या कृषी खात्याची आहे. पण अपेक्षित असं उत्पन्न आज कृषी विद्यापीठामध्ये मिळत नाही. आम्ही सुविधा निर्माण करतो, इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करतो, पण त्यातून क्वालिटी दर्जाचे विद्यार्थी निर्माण होणं जी अपेक्षा विद्यापीठाची आणि आमच्यासारख्या लहान कार्यकर्त्यांची असते, ती अपेक्षा या ठिकाणी पूर्ण होताना दिसत नाही. त्यामुळे बदल आपल्याला आपल्यामध्ये घडवावे लागतील, शेतकऱ्यांना आधार द्यावा लागेल आणि आपल्याला प्रगतीची पावलं ओळखावी लागतील. प्रॅक्टिकल आणि थिओरिटिकलचा अर्थ समजून घ्या. थिओरिटिकलमध्ये माणसाला लिहिता येईल, पुस्तकं लिहू शकतो, पुस्तकं वाचू शकतो, परंतु प्रॅक्टिकलमध्ये अनुभव घेणं आणि प्रॅक्टिकलमध्ये वस्तुनिष्ठ परिस्थिती निहाळणं या दोन गोष्टीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेलं आहे. बसल्यानंतर मार्गदर्शन करणं सोपं आहे, पण शेतीमध्ये राबणं फार अवघड आहे. भारत हा शेतीप्रधान देश आहे. या देशामध्ये 55 ते 60% लोकसंख्या ही शेतीवर अवलंबून आहे. मी तर असं म्हणेल की कदाचित 100% लोकसंख्या ही शेतीवर अवलंबून आहे. कारण शेवटी आपण जो उत्पादित केलेला माल आहे तो 100% लोकांना अन्न पुरवठा करतो. आपण काय उत्पादित करतो, काय लोकांना खाऊ घालतो याची कल्पना आपल्यालाच आहे, परंतु त्या पार्श्वभूमीवर स्पर्धेच्या युगामध्ये आपण उत्पादन वाढीच्या मागे लागलो, रासायनिक शेतीच्या मागे लागलो, त्याचे दुष्परिणाम मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. माणसाच्या आरोग्यावर परिणाम होतोय आणि त्यामुळे नाईलाजाने होत नाही. आपल्याला नैसर्गिक शेती, सेंद्रिय शेती आणि ऑर्गॅनिक शेतीकडे वळावं लागेल. त्याला दोन पैसे जास्त कसे मिळतील? आणि अलीकडच्या काळामध्ये रोजगार उपलब्ध नसल्यामुळे किंवा रोजगारासाठी माणसं उपलब्ध नसल्यामुळे यांत्रिकीकरण शेतीचं महत्त्वाचं या ठिकाणी करावं लागणार आहे.
AI टेक्निकच्या माध्यमातून आता नव्याने AI टेक्निकच्या माध्यमातून आपण शेती करायचा निर्णय घेतोय. शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतोय. मला माहिती आहे की शेतकरी सातत्याने या ठिकाणी कर्ज घेतो, कर्ज भरू शकत नाही, त्यामुळे तो थकतो आणि मग शेती परवडत नाही असं म्हणत असतो. परंतु शेतकऱ्यांना कर्ज घेण्याची वेळ येता कामा नये आणि घेतलं कर्ज थोडंसं ते सुद्धा रिपेमेंट झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून क्रॉप पॅटर्न बदलावे लागतील, नवीन वाण विकसित करावे लागतील, हॉर्टिकल्चरमध्ये प्रगती करावी लागेल आणि जगाचं मार्केट काबीज करत असताना मोठ्या प्रमाणामध्ये निर्यात धोरण या ठिकाणी आपल्याला अवलंबावं लागेल. ज्या जीवनावश्यक बाबी नाही, ज्या जीवनावश्यक बाबीमध्ये येत नाही, ज्याच्यावरती कंट्रोल या ठिकाणी निर्यातीवर करता येत नाही, अशा गोष्टीमध्ये निर्यात वाढवावी लागेल. उदाहरणार्थ कालच्या निर्यातीमध्ये 2000 कोटी रुपयाचा निर्यात ही एकट्या केळी या हॉर्टिकल्चरने या ठिकाणी केलेली आहे. केळी, अंजीर, द्राक्षे अशा मोठ्या प्रमाणाची जर आपण चांगल्या क्वालिटीची उत्पन्न तयार केली, रेसिड्यू फ्री जर उत्पन्न तयार केली तर जगामध्ये फार मोठ्या प्रमाणात मार्केट आहे आणि त्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे. म्हणूनच माझी आपल्याला विनंती आहे की आपण थांबू नका, सरकार थांबणार नाही. माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, आता महाराष्ट्र थांबणार नाही. त्यामुळे आता आपल्याला कोणालाही थांबता येणार नाही. प्रगतीच्या दिशेकडे घोडदौड करत असताना हे महात्मा फुले कृषी विद्यापीठ मागे राहता कामा नये, इथला विद्यार्थी मागे राहता कामा नये, एवढीच अपेक्षा या निमित्तानं आपल्याकडनं करतो. आपल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.